रसिक श्रोते हो, कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांच्या नीलमणी या काव्यसंग्रहातील आणि फटका या काव्यप्रकारातील लगाम नावाची अप्रतिम रचना. अभिवाचन Umesh Shinde. अरे हाव नको रे धावू नको रे, लगाम थोडा हाती धर. पाने उलटती दिवसांची, वर्षे गेली परस्पर. जी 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 जी. अरे काय कमवले काय गमवले, हिशेब थोडा कर म्हणी. अरे काय कमवले काय गमवले, हिशेब थोडा कर म्हणी. पुण्य जोडले का ते विचारी, झाला का पापाचा धणी. जी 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 जी. नाती गोती तोडून सारी, कांचन घाली भूल तुला. अरे नाती गोती तोडून सारी, कांचन घाली भूल तुला. माणुसकी जर नसेल अंगी, कसा म्हणवशील सांग मला. जी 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 जी. माणूस म्हणून जन्मावाला, भाग्य किती रे थोर तुझे. अरे माणूस म्हणून जन्मावाला, भाग्य किती रे थोर तुझे. धावू नको रे पैशा मागे, रंगण मिळती पुन्हा तुझे. जी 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 जी. उपभोगी तू खरेच जीवन, आनंदाला घाला कव. अरे उपभोगी तू खरेच जीवन, आनंदाला घाला कव. अरे पहाडवाला सामोर तरी होईल त्याचा पहा जवळ. जी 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 जी. बँकान येतील पहा सोबती, नाही कपडा येत पहा. अरे बँकान येतील पहा सोबती, नाही कपडा येत पहा. जन्म दिला देवाने तुझला, सार्थक त्याचे करत रहा. जी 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 जी. अरे माणूस माणूस जोडून कर रे आनंदाची साठवण. अरे माणूस माणूस जोडून कर रे आनंदाची साठवण. तू गेला तरीही मागे बुरावी पहा तुझी रे आठवण. जी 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 जी. भले न अश्रू ढाळो कोणी, फक्त म्हणावे होता गुणी. अरे भले न अश्रू ढाळो कोणी, फक्त म्हणावे होता गुणी. तुझ्या वाचुनी मैफिल व्हावी काही दिवसांसाठी सुनी. जी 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 जी. अरे हाव नको रे धावू नको रे, लगाम तोडा हाती धर.
पाने उलटती दिवसांची, वर्षे गेली परस्पर. जी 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 जी. धन्यवाद.